Dehuroad Republican Party of India Athawale गट हा जो पक्ष आहे, हा महायुतीच्या दृष्टिकोनातून आम्ही चाललेलो आहोत. त्यामध्ये BJP असेल, शिवसेना शिंदे गट असेल, कवाडे गट असेल, असे 5-6 पक्ष मिळून या देवरोडमध्ये कामं करत आहोत. आणि श्रीरंग आप्पा बारणे हे एक संसदरत्न आहेत. 9 वेळा त्यांना काहीतरी संसदरत्न मिळालेलं आहे. त्याचा एक त्यांना एक बेनिफिट आहे. आणि परत त्यांनी जी कामं वरून आणलेली आहेत मावळमध्ये किंवा आपल्या देवरोडमध्ये त्यांनी जी कामं आणलेली आहेत, रस्ता असेल किंवा गावामधील काही कार्यालय असतील, अशा माध्यमातून त्यांचं कार्य आहे. आणि त्यांचं कार्य 10 वर्ष चालू आहे. त्याचं एक बेनिफिट त्यांना मिळेल आणि ते तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार हे आमची शाश्वती आहे काय. आणि तेच त्यांचं रेकॉर्ड तोडतील. मागं जे जसे निवडून आलेत त्याच त्यांचं रेकॉर्ड ते तोडून तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहे. अशी आमची Republican Party of India Athawale गट याच्या वतीनं आमची ठाम भूमिका आहे.